शुभेच्छा. बघा होळी निमित्त.
हा, आता स्टिक वर केली. अजून घ्या की लांब, सगळ्यांचं सेल्फी घ्या. असं थांबतो आम्ही. या इकडे थांबवतो या.
हा.
इकडे असं, हा फोटो घ्या सगळ्यांचा.
सेल्फी घ्या, सेल्फी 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 लय पाहिजे, फोटो पाहिजे
सेल्फी घ्या से
हा, असं घ्या
पाहिजे.
से- से- हे बघा,
जरा काहीतरी. हा.
थोडं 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 पुढे घ्या.
हा बघा.
वरी घ्या, वरी.
थोडं पुढं व्हा तुम्ही.
लय वरी जाते.
वर ढकला अजून.
नाही नाही
हा, असं जरा.
बघा या ठिकाणी बघा सर्व आहे ना.
हॅपी होली म्हणा.
एक हॅपी होली बोला. बघा, कलर बचाव, पाणी बचाव, देश बचाव या उद्देशाने सर्व आहे ना एकत्र बसलेले आहे बघा.
हा, इको फ्रेंडली
इको फ्रेंडली अतिशय छान.
होळीच्या.
या ठिकाणी बघा इथं थांबलेले आहे सर्व. या ठिकाणी सर्व हे देश वाचवण्यासाठी सर्वांनी बघा <laughs> युथ, देशाचे युथ आणि युवा कार्यकर्ते बघा धडाडीचे.
युथ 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 देशाची युथ आहे.
बघा देशाचा श्वास आहे, देशाचा आधारस्तंभ आहे. बघा या ठिकाणी बघा सर्व ना देश वाचवण्यासाठी अरे हा इथं बघा जे बघा हे जे आहे ना बघा ह्यांचं जे आहे ना बघा इथं इथं सर्वांना हे कनेक्ट करतात.
इकडे घ्या त्यांना, या त्यांना घ्या. वायफाय ते सगळ्यांना कनेक्ट कर. वायफाय
<laughs> सर्व हे नेटचं जे जाळं आहे ना ह्यांच्याकडे आहे बघा नेट.
जाळं पसरले.
बघा जाळं पसरण्याचं काम आहे. बघा तुमचं नेटचं नाव काय सांगा ना.
तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही.
सांगायची गरज बोरबँड.
अच्छा, तरी तुम पॉवर बँड म्हणजे काशी यांचं आहे ना.
हा,
बघा तरी सांगा ना तुम्ही की बाबा तुमच्या तोंडून ऐकू द्या आम्हाला.
Kashid
Kashid नाव
Kashid Kashid telecom
तो माईकच आणला नाही राव,
बघा,
India private limited
mic मोठा आहे.
Kashid telecom India
photographer
India private limited
private limited. बघा हे बघा चोवीस तास आहे ना सेवा करणारे असतात.
आता माईक काय आणला नाही तो मोठा?
आणि काय कुठे जरी नेटचा प्रॉब्लेम आला की बघा अं,
होय.
कॉन्टॅक्ट करा.
यांनी लगेच एका मिनिटाच्या आत तिथं हजर होतात.
अय, आता माईक काय आणला नाही?
सर्वांचे प्रश्न अं, स- करतात, सॉल्व करतात.
ते ब्लूटूथ आणलं की ते.
बघा एकमेव आहे ना हे. ज्यांना ज्यांना काही घ्यायचं आहे तुम्ही त्यांच्याकडून नेट वगैरे घ्यायचं असेल त्यांनी यांच्याकडं आपलं अं, बघ
माईक ठेवला. आवाज तिकडे येतोय बघ.
provide Sane चौकात ऑफिस आहे.
कसा आवाज निघते जसा पाहिजे तसा.
ठाणे चौकामध्ये ऑफिस आहे. लक्ष्मण म्हेत्रे साहेब आहेत आणि सुपरफास्ट यांची सेवा आहे.
सर्व.
आ तुम्हाला ते नेट घ्यायचं म्हणले काय झालं ह्यांच्याकडे जा घ्या.
घ्या ह्याच्यात.
हा या की
रेंजच येत नाही आमच्याकडे, नीट घेऊन काय करायचं?
अहो ते वायफायला आहे, ते भारी आहे तिथं.
चला,
हे हे ब्रॉडबँड आहे काय लवकर बघा पाहू शकता ठिकाणी.
इकडे कसं काय आलो?
असं सर्वांनाच आपण माहित आहे. बघा बघा
हॅपी होली,
विदाउट पाणी होळी चालू आहे, पाणी बजेट चालू आहे.
बघा यांच्याकडून घ्या इथं.
हॅपी होली.
बघा Kashi brand private limited
हा, Kashid broadband private limited, Sane Chowk, Shiv Sena जनसंपर्क कार्यालय ऑफिस.
Kashi Kashi हा
महा- महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी, महाविकास आघाडीचं बघा बघा इंटरनेट चालू आहे बघा. आणि धडाडीचे ते कोण सांभाळतात मेन ऑफिस इथं रोहित का रोहित काशीद.
रोहित काशीद.
रोहित काशी.
हा यांना पण संपर्क साधा आणि रोहित काशीद बंधूंना पण अं, तुम्ही साधा.
इकडे साधा की इकडं इकडं साधा.
ज्यांना ज्यांना नेट पाहिजे त्यांनी त्यांनी बघा या इथं.
नव्याण्णव बावीस नव्याण्णव पस्तीस एकोणतीस आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा या ठिकाणी हा
फोन करा कुणाला पाहिजे असेल.
कधी पण कॉल करा,
हा परत बोला नव्याण्णव बावीस नव्याण्णव पस्तीस एकोणतीस.
बावीस नव्याण्णव पस्तीस एकोणतीस
ज्यांना नेट पाहिजे त्यांनी या नंबरवर साधा. हे बघा
कधी पण कॉल करा.
कॉन्टॅक्ट करा.
हा लक्ष्मण म्हेत्रे ना लक्ष्मण म्हेत्रे ना तुमचं?
हा,
लक्ष्मण म्हेत्रे साहेब यांच्याकडे संपर्क साधा. ज्यांना नेट पाहिजे त्यांनी बघा, चोवीस तास सेवा देणारे बघा.
लोन दाखवलं
ओके, बाय.
बोल की. काय इथे?
दादा, मला जाऊ द्या.
जाऊ दे त्यांना.
चला, जाऊ द्या, जाऊ द्या.
संपत जाऊ दे त्यांना.
चला घाटे सर.
हो.
चला चला चला. बघा, इथे युवा नेतेचं ऑफिस आहे बघा इथे.
काय करतोय?
बघा, आकाश भाऊ शिंदे यांचं ऑफिस आहे बघा. या ऑफिस समोरच आपण थांबलेले आहेत बघा. मग हे सर्व देश घडवण्यासाठी थांबलेले आहेत बघा सर्व. हा,
हा.
सर्व देश यांच्याच हातात आहे, संकटात पडलेले आहे.
काय?
म्हणून हे सर्व पाण्याचं पाणी पाणी न वेस्ट करता फक्त कलर लावलेले आहेत बघा.
हॅलो. हा.
रामभाऊ, तुमच्या मोबाईल मध्ये घ्या फोटो चांगला.
कुठं?
हा.
आपल्या वालीची कोणाची म्हणजे? हा.
एवढं मोठं भाऊचं ऑफिस आहे आणि इथं फोटो काढायचा नाही, मग कुठं काढायचा?
नीट धाव, नीट धाव.
काट एक काट एक मिनिट.
हा.
चला.
जरा बघ आता आपण एक फोटो घेऊ इथं.
बाबीर बुवा कुठे?
या असं. या अक्षय ये.
चला, येऊ का?
रामभाऊच्या ह्याच्यात फोटो. रामभाऊ दे त्याच्याकडे फोन.
हा, फोटो घ्या इथं.
बारकी.
हा मित्र.